20,000चा मखर फक्त 4,000त बनवला बघा. काय काय नाही या
चल आता हे सगळं आवरून हे करा.
तर ते चिकट होऊन त्याला पात्र पकडतं.
विरघळेल. झालं?
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असता. Kokan Srushti युट्यूब चॅनल मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. घरी आता गणपती बाप्पा येणार आहेत आपल्या घरी, तर आम्ही सध्या डेकोरेशन, घरचं डेकोरेशन केलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो कसं केलंय ते. ये दीदी दाखव कसं आलंय. म्हणजे हे बघा, इथे लाकडी फ्रेम बनवून घेतली पाटी. हे 3 फूट आहेत आणि असं 5 फूट पट्टी घेतली खाली, वरती पण पट्टी मारले, दोन यांना सपोर्ट दिले, त्यात इथे इथे असे 4-3 फुटाचे पट्ट्या लावलेत. आणि ह्याला वरती बघा फायबर सीट आहे, आपल्याला रेडीमेड भेटते, फायबर सीट वापरले. आणि हा फोम आहे, हा फोम भेटतो 200 रुपये काहीतरी हे आहे, फायबर सीट आहे. आणि हे 150 रुपये आहे फोम मध्ये, 20 mm चा घेतलेला आहे. आणि त्याला बघा अशी कट करून वरून हे असं केलेलं आहे डिझाईन फोमची. आता पुढून तुम्हाला दाखवतो कसं केलंय ते. आणि इथे बघा हे आहे ना लब्बरची हे येते डिझाईन, ती पण रेडीमेड आणली, ते आम्ही कटिंग करून लावले, बघू शकता. आणि खाली दाखव, हे पण गवताचं आम्ही घेतलं, कार्पेट येतो तो कटिंग करून हे असे फोमचेच हे केले आम्ही डिझाईन लावून. आणि हे बघा ही डिझाईन लावलेली वरती, आणि असे पिलर बनवले साईडला. आणि ते पाठीचं जे फ्रेम बनवले त्यालाच आम्ही पेस्ट केलाय, चिपकवलंय. आणि हे बघा समोरचं असं झालेलं आहे, म्हणजे ही पुढची बाजू खाली बघा, खालून पण कसं झालेलं आहे. आणि एक हे दाखवतो अजून एक, हे असं डेकोरेशन केलेलं आहे फक्त बॅक साईड. आणि जो चौरंग असतो ना, चौरंग बघा असं केलंय, चौरंगला आम्ही फ्रेम लावून याला पण डिझाईन लावली आणि याच्यावर पाट ठेवणार आहे, टाकले.
आणि त्याला आतमध्ये पेस्ट केली आम्ही, म्हणजे चौरंग होतं, चौरंगला आम्ही डिझाईन मारली फोमचीच. आणि हे बघा दाखव, हे बघा फोमची डिझाईन मारले आणि ती नक्षीची पण डिझाईन भेटते लब्बरची, ती हे केली आहे. आणि परत चौरंगवर ग्रासचं आपलं जे गवताचं मॅट लावलंय, कार्पेट. दाखवतो तुम्हाला लाईट चालू करून. हे बघा कसं वाटतं सांगा. आणि हाच मकर आम्ही विचारायला गेलो, तर आम्हाला 18,000 रुपये सांगितले फक्त पाठचीच फ्रेम. दाखवतो मग पुढची फ्रेम बघा, असं पाठ ठेवायचा, बाप्पा येतील आपल्या पाटावर बसले की कसं झालं, म्हणजे चांगलं दिसायला पण छान दिसतं. बघा हे फक्त एवढी फ्रेम आहे ना, एवढंच हे पार्टी हे होतं डेकोरेशन, त्याचे 18,000 रुपये बोलला, मग 15,000 रुपये बोलला, 15,000 बोलतो लास्टला 12,000 रुपये देणार. तर मी आयडिया घेतली कसं करायचं ते, आणि त्यानंतर मग बोललो नाही आपण फायनल आपण घरीच बनवायचं. सर्व रेडीमेड आहे, फक्त कटिंग बिटिंग करून आम्ही हे केलेलं आहे, म्हणजे मकर बनवलेलं आहे ह्याची. तर बघा तुम्हाला कसं वाटतं ते. आणि आहे ना यामध्ये बघा जवळ कॅमेरा, ही पट्टीच्या पाठीमागे आम्ही बटर पेपर वापरलाय, म्हणजे त्यात पूर्ण तिला हे लाईट चांगली दिसावी म्हणून सर्व याला डिझाईनच्या पाठी बटर पेपर वापरलाय. आणि तुम्हाला आता ते लाईट चालू करून दाखवतो LED. हे बघा म्हणजे कसं वाटतंय सांगा नक्की. आता कमीत कमी मला 3-4 दिवस गेले आणि ह्याला टोटल खर्च जवळजवळ मला 4,000 रुपये आला LED light सकट. पण ते कसं वाटतं ते सांगा मला. आणि हाच मकर बाहेर आता जर विकायला असता तर कमीत कमी 20,000 तर त्यांनी सांगितलेच असते, कमीत कमी 20,000 तरी सांगितले असते. तरी पण घरात झालेलं आहे 4,000. आणि बाप्पा आपले येत आहेत, म्हणजे मंगळवारी येतील. तर आमचे आता ते वरती म्हणजे टेबलावर पूर्ण हे करायचं आहे मकर. मग आज बाप्पा याची फक्त आगमनची आपली तयारी चालूच आहे. आले की लगेच बाप्पाला वरती बसवायचं आणि आपली पूजा विजा करू आपले. कारण मकर मी प्रयत्न केला, मी फर्स्ट टाइमच प्रयत्न केलाय म्हणजे घरी बनवायचा, नाही तर आम्ही रेडीमेडच आणायचो. पण फर्स्ट टाइम मी बोललो नाही आपण काहीतरी घरातच करूया, मग आम्ही केलं. कसं झालंय ते कमेंट करून नक्की सांगा. चला मग नमस्कार. आणि आमच्या व्हिडिओ आवडली असेल आमच्याकडे लाईक शेअर आणि काय सबस्क्राईब करा नक्की. 20,000चा मकर फक्त 4,000त बनवला. बघा बघा कसं वाटतंय ते सांगा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया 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 मोरया, गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा, अरे मोरया बोला.
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मी बोलेन ना तसं तू पण बोलून पाणी हे करायचं.
हा चालेल. बोल.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः,
पाणी सोड. परत केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः.
केशवाय नमः, नारायणाय नमः.
समर्पयामी. फुल नाही लावलं. आता घंटा पूजन करायचं. त्याला पण तसंच कर आणि वाजवायचं उचलून, कळलं का? घंटा दैवे नमः सर्वोपचारार्थे गंधाक्ष पुष्प समर्पयामी. फुलं घाल. आता वाजव. उजवा हात हे कर त्याला. दीपदेवताय नमः सकलोपचारार्थे गंधाशक्त पुष्प समर्पयामी. इथे पण लाव समोर याला,
ये वाली लाईट की ना
दोन्ही लाव. हळद कुंकू घेऊन लाव. असं घे ना, असं ताट घे आणि हे कर.
मग इथे
हा असं टाक ना. अपवित्र पवित्रो वा सर्व अवस्था गतोपि वा य स्मरते पुंडरीकाक्ष ब्राह्मणम सुची. आता आपल्याला ना प्राण प्रतिष्ठा करायची. दुर्वा कुठे आहे? दुर्वा घे. हे बघ, दोनच घे. तूप घेतला? तूप घेतला का? स्पर्श करायचा हा दुर्वाने. नंतर हे केलं ना पाण्याने की मग नंतर घीच घ्यायचं. हा हा, आधी पाण्याने करायचं थोडासा.
म्हणजे पाण्याने करायचं.
ते फक्त डोळ्यांना लावायचंय एकदम असं, म्हणजे असं थोडस डोळ्यांना लावायचंय. हा ले घे, छातीला हे करा.
बस.
हा थोडस घे. असे प्राणा प्रतिष्ठतू, असे प्राणा शरंतुच, असे देवत्म मचार्य मामा हेतीच कनच. आता घी घे, थोडस घे. डोळ्यांना असं हे कर.
पापण्यावरती ना.
हा, इथे इथे डोळ्यांना असं बघ, असं अंजन कसं घालतो आपण, हा ते आपण कर.
आता पायाजवळ हे कर, पायाजवळ ठेव. तेच दुर्वा. नमस्कार कर. हात जोडून खालील मंत्राचे ध्यान करायचे. एकदंत शूर्पकर्ण गजवक्त्र चतुर्भुजम पाशाकुशधरम देव ध्यायाति सिद्धिविनायकम. श्री पार्थिव महागणपते नमः ध्यायामि. दोन दुर्वा घे अजून. अक्षता घे, धर. आता घे.
तिकडे वाहू ना दुर्वावर.
हा, इथे ठेव. काय हे आसन आहे ना, त्याला अक्षता व्हायच्या आहेत. श्री श्री पार्थिव महागणपते नमः आसनार्थे अक्षतान समर्पयामी. आता पायाला, हा हा, हे झालं. आता पायाला करायचंय. थांब, हे घे. श्री पार्थिव महागणपते नमः पाद्योपाद्य समर्पयामी. आता दुर्वा घे दोन, पाणी घे, घे आणि असं करून ठेव तिथे पायाला, म्हणजे आंघोळ घातली कळलं का? आता असं घे, पाणी घे, ठेव. टाक. खाली टाक. आता हे घे, आम्ही सांगते तसं करा. श्री पार्थिव महागणपते नमः अस्तोय अर्घ समर्पयामी. आता हे कर, थोडस हे कर इथे.
वाहू ना.
हा, बस बस. हम्म. आता एक हात धु. आता गणपते नमः.
पायाच्या येतच ना.
हा, पाणी इकडे असे असं असं. श्री पार्थिव महागणपते नमः आचमनीय समर्पयामी. हा, आता स्नान ना, स्नानच आहे. पुन्हा पाणी घे, हे ठेव. हे घे. हात धु. थोडस पाणी करून ना, असं ना, म्हणजे असं करायचं, आंघोळ झाली म्हणजे. हा, श्री पार्थिव महागणपते नमः स्नान समर्पयामी.
हा हा हा.
आता हे आहे ना, तर देव हे थोडस हे कर, कळलं का? पंचामृतचं पुढे गेलं, अभ्यंगस्नान पुढे गेलं नाही. हा घे, थोडस घे,
कुठे करू? पायावर ना?
थोडस घे. हा. श्री पार्थिव महागणपते नमः. पंचामृत स्नान समर्पयामी. शुद्धोक स्नान समर्पयामी. हात जोड, शांत हात धु आणि परत साधं पाणी हे कर. अत्तर आहे का रे? अत्तर दे. आपण हे करतोय. हा, महागणपते नमः. अभ्यंग स्नान समर्पयामी. आता वस्त्र करायचं. वस्त्र कुठे गेलं? काय जमेल ना?
इथे ते बघ एक.
श्री पार्थिव महागणपते नमः. वस्त्र समर्पयामी. जानवं घ्यायचं. हे बघ, जानवं पण तसंच घालायचं. तुला घातलंय ना, ह्याचं जाईल का एवढं डबल जाईल ना? हे घे. डाव्या हातावरून गणपतीच्या डावा हाताखाली येईल.
असं असं.
हा. श्री पार्थिव महागणपते नमः. यज्ञोपवीत समर्पयामी.
हम्म?
हा बस. आता ते रक्त थोडस हाताला एक थोडस, जास्त नको ते.
माझा ना.
बस. देवाला इथे लावायचं, हा. श्री पार्थिव महागणपते नमः. रक्तचंदन समर्पयामी. लाव.
कुठे?
ते लाव. हा लाव, लाव थोडं लाव. आणि कुंकू लावायचं. हो, मारलाच की नाही? हा
अरे.
नाही होतंय, पाणी घेतो. बस बस. रुमाल कुठे ठेवलाय तिकडे ना? कुंकू लाव.
तिथेच.
लाव. दिसलं पाहिजे, दिसलं पाहिजे. कुंकू लाव जरा, थोडस दिसलं पाहिजे. बस. हात हात बस. रुमाल घेतो आता. श्री वृद्धी सिद्धिया नमः. हरिद्र कुंकुमच समर्पयामी.
सिंदूर व सुगंधी द्रव्य लावायला. श्री पार्थिव महागणपते नमः. सिंदूर नाना परिमळ द्रव्याने समर्पयामी. आता ते फुलं घे. श्री पार्थिव महागणपते नमः. ऋतुकालोद्भव पुष्पानी शमीपत्रानी दुर्वाकरण समर्पयामी.
काय
पत्रिका पण लावलेली आहे ना. श्री पार्थिव महागणपते नमः. नाना परी विधपत्रामी समर्पयामी. धूप आणि दीप अगरबत्ती घे दोन. राधे गणपती. नीट हे कर, कार्पेचे हे जळेल पटकन. आता हे कर, दिवा पकड एक हातात. श्री पार्थिव महागणपते नमः. दीपम आग्रपयामी दीपक दर्शनायामी. ठेव आता. आता
बस.
नाही, तिथे ठेवलं असतं तरी चाललं असतं. तिथे ठेव नाही तर.
काय काय नाही तर या कर. असं.
चल आता हे सगळं आवरून हे करा.
तर ते इथं ठेवून मग त्याला पात्र पकडतात.
विरघळेल. झालं?
झालं का?
सुख करता दुःख
सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. नवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून आज निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुस्कर गोरा. जय देव जय देव. कर्पूर गोरा गोरा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदरण श्रीकंठ ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ आळू आरती ओ आळू तुस्कर गोरा. जय देव जय देव. देवी गत्य सागर मंथन ते केले, त्या माझे अवचित उठिले, तेथा असुर प्राण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ आळू आरती ओ आळू दुष्कर गौरा जय देव जय देव. वांग्यांबर फणीवादर सुंदर पद्मारी पंचानन मनमोहन मुनी सुखारी सत्कोटी देवी वाक्ये उच्चारी रघुकुटी रामदासा अंतरी जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ आळू आरती ओ आळू तुस्कर गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो शोषासुरमर्दिनी सुवरीश्वर दे तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाता तुझैसे नाही सारी शमले परंतु न बोलवे काही साई विवाद करिता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावस नवलाई जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा केशापासून सोडी तोडी भोपाशा अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा नरहो तल्लीन झाला पद पंकजेशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. युगे 28 विटवरी उभा वामंगी रखुमाई दिस दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी बालेगा चरणी आहे भीमा उद्धरी जगा जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाहे जय देव जय देव. तुळशी माळा गळा घेऊन कटी कासे पीतांबर कस्तूर लल्लाटी देव सुरवर नित्येची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ वेणुनाद क्षेत्र पाया सुवर्णाची कमळे वनमाया गळा राई रखुमाबाई आणि या सकळा विठो राजा विठोबा सावळा, जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे झुलगा, जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंट्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे झुलगा, जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, हो साधू जन येती. चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हे मात्र होय पूर्ती. विश्वासी नामदेव भावे वाटी, जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जय देव. घालीन लोटांगण हरीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे वाईन म्हणे नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
भजे.
गणपती बाप्पा मंगल
मोरया. मूर्ती मोरया.
सदा सर्वदा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
योग तुझा
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे.
आता.
मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुक्ती झळावी. कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ विण शंभो मज कोण तरी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
उंदीर मामा की
जय.
सगळं फिर, गोल फिर, स्वतः गोल फिर.
आणि सर्व देवाला
सगळ्या पुन्हा कोपऱ्या हे कर.
देवाला.
ले हो. ताट उचलून ठेव. ह्याच्यावर.
कोण आहे?